जालना रामनगर कृती समितीच्या वतीनं अजित पवार यांना श्रद्धांजली. जालना शहरातील गांधी चमन इथं सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज तिसरा दिवस. आज दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील गांधी चमन इथं सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आजचा तिसरा दिवस असून जालना रामनगर कारखाना सुरू करण्यासाठी कारभारी महाराज अंबोरे हे स्वतः आमरण उपोषणाला बसले. आता तिसरा दिवस आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यानं जालना रामनगर कृती समितीच्या वतीनं अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी जालना रामनगर कृती समितीचे अध्यक्ष अंकुशप्पा देशमुख, नारायण वाडेकर, कृष्णा पडूळ, सोपान तिरुके, माऊली इंगोले, लक्ष्मणराव शिंदे, बाबासाहेब पाटील थेटे, अंकुश शेठ राऊत, अर्जुन भांदरगे, ॲडव्होकेट सोपानराव भांदरगे, गजानन उगले, सुभाषराव मोरे, उदय देशमुख, सुभाषराव कोळकर, प्रल्हादराव पडूळ, अरुण वझरकर, ज्ञानेश्वर भांदरगे आदींची उपस्थिती होती.
मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, अखिल भारतीय काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार हे काल जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी बारामती, पुणे जिल्ह्यात येत असताना त्यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांच्यासह सगळ्यांचं निधन झालं. आणि माणसं येतात आणि जातात, परंतु काही माणसं अशी असतात की बोलायचा धनी माणूस होता, असा तो माणूस आहे की ज्यांनी बोललं ते करणारा माणूस. कोणाला माणसाला, खालचा माणूस असो, वरचा माणूस, जो भेटायला आला त्याचं काम झालं नाही असं कोणी त्यांचं येत नाही. त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की जो येईल त्याला बोलेल आणि जे होईल तेच करेल. राजकारणामध्ये पाहतो, करतो, उद्या या, परवा या, अमकं वगैरे वगैरे. त्या दादाचं वैशिष्ट्य वसंत अजित दादाचं असं होतं की जे आहे ते खरं सांगायचं आणि होत असेल तर करूनच टाकायचं. असा हा माणूस आज आपल्यातून गेला. मित्रांनो, वेळ म्हणजे काय, सकाळी 6 वाजता उठून रात्री 12 वाजे काम करणारे माणसं राजकारणात राहिले नाही आहे. या शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले त्यांचे पुतणे आणि महाराष्ट्राचे हे मोठे नेते आज आपल्यातून गेले. या त्यांचं आपल्याला दुःख, महाराष्ट्रातील सर्व जनतेला दुःख. आज अफाट जनसमुदाय असं त्यांना आज आदर अंत्यविधी करण्यात आला त्यांच्यावर. जालना आणि बदनापूर तालुक्याच्या वतीने जालना जालना साखर कारखाना बचाव समिती, संघर्ष समितीच्या वतीने आज मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आहे.
या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय लोकनेते अजितदादा पवार हे काल विमान दुर्घटनेत त्यांची दुर्दैवी मृत्यू झाली.
मी ह्या ठिकाणी जालना आणि बदनापूर तालुक्यातून शेतकरी, कामगार वर्ग यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो.
तर काल बारामतीत विमान लँडिंग होत असताना जो अतिशय दुर्दैवी असा या ठिकाणी अपघातात त्यांचं जे काल निधन झालं, त्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रभर जनतेमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येत असून अतिशय कुशल प्रशासक, स्पष्ट वक्तेपणा असलेला आणि धडाडीचं काम करणारा, जनसामान्याची जाण असणारा, जनसामान्याच्या प्रश्नाची जाण असणारा एक उमदं नेतृत्व महाराष्ट्रानं आपण या ठिकाणी गमावलेलं आहे. आणि याचं जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समिती जालना कारखान्याचे सर्व सभासद, शेतकरी बांधव यांना या ठिकाणी अतिशय दुःख झालेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आपण आज या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा यांना आपण सर्वांनी या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी आपण वाहिलेली. या प्रसंगी मी आमचे अध्यक्ष श्री अंकुशरावजी देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आदरांजली दोन शब्द बोला.